शासनानं जाहीर केलेल्या अंशदान धोरणाविरोधात सहकारी पतसंस्था संघटना एकवटली आहे. हातकणंगले तालुक्यातील नागरी सहकारी पतसंस्थांनी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला. अंशदान धोरण रद्द करावं आणि पतसंस्थांमधील ठेवींना पाच लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण द्यावं अशी मागणी पतसंस्था संघटनेनं केली आहे. हातकणंगले तालुक्यातील नागरी सहकारी पतसंस्थांनी लाक्षणिक संप पुकारला. शासनानं अंशदान धोरण लागू केलंय. या धोरणाला विरोध करण्यासाठी आणि संस्थांमधील ठेवींसाठी पाच लाखाचं विमा संरक्षण द्यावं या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. पतसंस्था कर्मचारी संचालक मंडळाच्या वतीनं तालुका उपनिबंधकांना निवेदन देण्यात आलं. कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर पिसे यांनी जाचक अटी रद्द करण्याची मागणी केली. हातकणंगले तालुक्यातील ग्रामीण बिगर शेती नागरी पतसंस्था, महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, सेवक पतसंस्थांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. वेळप्रसंगी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदन देताना कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर पिसे, उपाध्यक्ष अनिल हजारे, महेश कडाले, शांतीनाथ पाटील, विलास सनगर, सुनील बारवाडे यांच्यासह पतसंस्थांचे संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते.